नवरात्रीच्या उपवासामध्ये भरपूर असे तिखट पदार्थ उपवासाचे बनवले जातात. तर मी आज बनवते उपवासाचा गोड पदार्थ, तो म्हणजे बटाट्याचे गुलाबजामुन. तर बटाट्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी इथे मी दोन शिजवून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. तर आता आपण हा बटाटा किसणीने किसून घेऊया. तर बटाट्याचे गुलाबजामुन थोडेसे चवीला वेगळे लागतात, पण रताळ्याचे गुलाबजामुन जे आपण बनवतो ते खूप छान चविष्ट लागतात. बटाट्याचे पण छान लागतात, पण जरा वेगळी टेस्ट लागते. पण अशा पद्धतीने इथे आपण बटाटा किसून घेतलेला आहे आणि मिल्क पावडर घालणार आहोत. जसं बाइंडिंग होते तसं आपल्याला इथे मिल्क पावडर घालायची आहे. बाइंडिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला मिल्क पावडर इथे घालत राहायचं आहे. तर मिल्क पावडर घातल्यामुळे जसं आपण गुलाबजामुन खातो खव्याचे तशाच पद्धतीने हे गुलाबजामुन लागतात आणि बनतातही. आता इथे थोडंसं तूप घातलेलं आहे आणि आता आपण हे तुपाने मस्त असे हे पीठ मळून घेऊया आणि एकसारखा गोळा करून ठेवूया. एक पाच मिनिटे ठेवायचं आहे. नंतर आपण आता याचे बॉल्स करून घेऊया. गुलाबजामुनचा कसा शेप असतो गोल, तशा पद्धतीने इथे आपल्याला हे बॉल्स बनवायचे आहेत. खूप छान मस्त असे चविष्ट लागतात. उपवासामध्ये आपण तिखट पदार्थ बनवतोच, पण तिखट सारखे तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, म्हणून जरा वेगळ्या पद्धतीने अशा पद्धतीने रेसिपी बनवली तर खूप छान चविष्ट लागते. म्हणून मी आज तुमच्यासोबत बटाट्याची गुलाबजामुनची रेसिपी शेअर करते. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला हे बॉल्स तयार करायचे आहेत. कुठेही क्रॅक्स जात नाहीत. बाइंडिंग खूप छान झालेलं आहे मिल्क पावडर आणि बटाट्याचे. तर इथे सर्व आपले गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. आता आपण साखरेचा पाक तयार करणार आहोत. तर क्वांटिटी इथे कमीच घेतलेली आहे मी. तर इथे मी छोटी वाटी भरून साखर घेतलेली आहे आणि दीड वाटी आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम चालू करूया आणि आता साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला जसा गुलाबजामुनचा पाक असतो, आपण रेग्युलर गुलाबजामुन बनवतो खव्याचे, तशाच पद्धतीने इथे आपला हा पाक तयार करायचा आहे. तर पाक इथे आपला तयार झालेला आहे एकदम चिपचिपी. तर आता गॅसची फ्लेम बंद करूया. आता इकडे तेलही गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण हे गुलाबजामुन तळून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि सोनेरी रंगावरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर बटाटे थोडेसे चिकट असतात, त्याच्यामुळे ते खाली थोडेसे लागतात म्हणजे चिटकतात, म्हणून आपल्याला पटकन हलवायचे नाही, थोड्या वेळाने आपल्याला हे हलवायचे आहेत एकसारखे. जोरजोरात जर तुम्ही हे गुलाबजामुन हलवले तर ते फुटू शकतात, म्हणून आपल्याला अलगद अशा पद्धतीने एकसारखे तळून घ्यायचे आहेत. तर गोल्डन कलर येण्यास सुरुवात झालेली आहे. मस्त असे हे गुलाबजामुन तळले जात आहेत आणि बघू शकता आपले हे गुलाबजामुन तळून झालेले आहेत, टम्म फुगलेले आहेत. तर या गुलाबजामुनमध्ये मी सोडा वापरलेला नाही. तर आता आपण कोमट पाकामध्ये हे गुलाबजामुन घालूया. तर पाक आपल्याला कोमट पाहिजे, अगदी थंडही नाही किंवा गरमही नाही. तर पाकामध्ये आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटे गुलाबजामुन मुरत ठेवायचे आहेत. तर इलायची पावडर ही मी यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल किंवा उपवासाला चालत असेल तुम्ही इलायची पावडरचा वापर करू शकता. तर पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे पाकामध्ये मुरलेले आहेत गुलाबजामुन. आता आपण प्लेट सर्व करून घेऊया.
तर याआधीही मी रताळ्याचे गुलाबजामुन बनवलेले आहेत, तर त्याची रेसिपी मी अपलोड केलेलीच आहे आणि लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण गुलाबजामुन मस्त असे सर्व केलेले आहेत आणि रसरशीत असे पाकामध्ये मुरलेले टम्म फुगलेले आहेत आणि वरतून असा पाक सोडायचा आहे आणि वरतून गार्निशिंग करूया बदाम पिस्ता. तर मस्त असे आपले उपवासाचे गुलाबजामुन तयार झालेले आहेत, अगदी ओटाने खाईल असे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनते, खूप काही वेळ लागत नाही. तर एक तोडून दाखवते, तर आतमध्ये पूर्ण पाक मुरलेला आहे. तर जसे आपण गुलाबजामुन करतो तशाच पद्धतीने झालेले आहेत, बनवायची पण तीच पद्धत आहे. तर खूप छान रसरशीत असे हे गुलाबजामुन झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.